सुद्धा प्रश्न आहे आणि उद्धव साहेब तुम्हाला प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या मराठी जनतेने तुम्हाला सहानुभूती कशासाठी द्यायची? अडीच वर्ष निष्क्रिय मुख्यमंत्री राहिलात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? करोना काळामध्ये जनतेचे हाल केलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मराठी जनतेला तुम्ही ट्रेननी प्रवास करू दिला नाही म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची की त्या वाधवान नावाच्या श्रीमंत गडगंज पैसे असलेल्या माणसाला महाबळेश्वरला जायला स्पेशल परमिशन दिली म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? उद्धव साहेब आम्हाला सांगा तुम्हाला सहानुभूती कशाबद्दल द्यायची? अंबानींच्या घराखाली स्फोटकं ठेवणाऱ्या वाझेला तुम्ही संरक्षण दिलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची का? आमच्या मराठी माणसाच्या कोरोना काळामध्ये तुम्ही नोकऱ्या घालवल्यात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची का? आमचे व्यवसाय तुम्ही डुबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? तुमच्या अडीच वर्षाच्या काळात विकासाचे सगळे प्रकल्प तुम्ही थांबवलेत म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? तुम्ही मेट्रोचं काम थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची की आमच्या कोकणचा हायवेचं सगळं काम तुम्ही त्या अडीच वर्षात थांबवलं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? जेव्हा ही अख्खी कोकणाची जनता पुरामध्ये बुडालेली होती, त्रस्त होती, तेव्हा त्यांना तुम्ही आश्वासन देऊन कुठलीही आर्थिक मदत केली नाही म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची की जे व्यापाऱ्यांची दुकानं पाण्याखाली गेलेली त्यांना नुसते हात जोडून तुम्ही मुंबईला परत गेलात म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची की सकाळच्या हेलिकॉप्टरने येऊन दुपारपर्यंत पाहणी केल्यासारखं नाटक करून तुम्ही मुंबईला परत गेलात कोकणातनं म्हणून तुम्हाला सहानुभूती द्यायची? उद्धव साहेब सांगा आम्हाला कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला सहानुभूती द्यायची ते एक मुद्दा सांगा, एक. पण यातल्या कुठलंही अडीच वर्षात काम या माणसाने केलं नाही, कुठल्याही जनतेचा कुठलंही काम केलं नाही. हा माणूस मंत्रालयात सुद्धा आला नाही हो. अडीच वर्षात दोन वेळेला हा माणूस मंत्रालयात आला नाही. आम्ही परवा शिंदे साहेबांना भेटायला वर्षावर गेलो होतो तेव्हा तिथले ते अधिकारी आम्हाला हॉस्पिटलची त्यांची बिलं कमी करत होता. भरमसाठ बिलं हॉस्पिटलवाले लावत होते, त्यांना चाप बसवण्याचं काम तुम्ही केलं नाही उद्धव ठाकरे, याची सहानुभूती तुम्हाला द्यायची का? या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजे. कशाबद्दल द्यायची तुम्हाला सहानुभूती? आणि मग हे सगळं झालं की एक हमखास नेहमीचा पवित्रा मराठी माणूस, मग मराठी माणसाची सहानुभूती, मग मराठी माणूस धोक्यात आहे, मग मराठी माणसाला वाईट जागवलं जात आहे, मग मराठी माणसावर गुजरातवरनं आक्रमण होतंय, मग आता मराठी महाराष्ट्राची महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं कारस्थान रचलं जात आहे. उद्धव साहेब, महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत, तोपर्यंत कोणाच्या बापाची हिंमत नाही मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची. हे आपण लक्षात ठेवा. पण हे मराठीचं कार्ड खेळायचं, मराठी माणसाला सांगायचं की बाबा तू धोक्यात आहेस म्हणून मला मतदान कर. एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगतो उद्धव साहेब, तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही आणि संजय राऊत म्हणजे महाराष्ट्र नाही, आणि तुम्ही सगळे म्हणजे आता तर धनुष्यबाणी नाही आणि तुम्ही म्हणजे शिवसेनाही नाही. हे आत्ताचं सत्य आहे आणि वास्तव आहे. आणि म्हणून या महायुतीच्या बरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज खंबीरपणे उभी आहे. कारण सन्माननीय राजसाहेबांचं एक स्वप्न आहे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे. या हिंदुत्वासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, इथल्या युवकांसाठी, या सगळ्यासाठी बिन आहे. त्या रस्त्याचं काम आपण आल्याबरोबर लगेच कराल हिची खात्री माझ्या मनात बाळगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो, येत्या सात तारखेला आपल्याला भरघोस मतांनी श्री नारायण राणे साहेबांना निवडून द्यायचं आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.